Vedika Parab soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवला आहे आमरस. आंब्याचा सीझन चालू झाला आहे आणि आमरस हा कोणाकोणाला आवडतो किंवा आवडत नाही कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मी ही एक साधी सरळ सोपी रेसिपी एक बनवलेली आहे. छोटे छोट्या टिप्स सांगितलेले आहे आमरस काळा पडू नये यासाठी आणि मस्तपैकी थंडगार दाटसर असा आमरस आपला रेडी केलेला आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. तर हे बघा, आमरस बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे हा हापूस आंबा. तुम्ही केसर आंबा पण घेऊ शकता. जो चवीला गोड असेल तो आंबा घ्यायचा आहे आपल्याला. मी हे अर्धा तास आधी मी पाण्यामध्ये घालून ठेवलेले, जेणेकरून ज्याचा जो चीक असेल तो पूर्णपणे निघून जातो आणि जी उष्णता असते आंब्यामध्ये ती पण पूर्णपणे निघून जाते. त्यासाठी मी अर्धा तास आधी पाण्यात भिजवून ठेवलेला. कापून घेतलेत आंबे. आता आता आपण त्याची एकदम सोपी पद्धत बघूया कसं काय आमरस बनवायचं आहे त्याचा. इथे आमरस बनवण्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे, ठीक आहे, आणि एक बाउल घेतलेला आहे. काही नाही, एकदम सोपी पद्धत आहे. हे आंबे जे आहेत ना ते असे घ्यायचे आहेत आणि फक्त त्याचा एक असा मस्तपैकी असे पूर्णपणे हा बघा गर निघून येतोय त्याचा. एकदम सोपी पद्धत आहे. छान असा आमरस आपला रेडी होतो. मी आंबे कापून घेतले जेणेकरून आपला वेळ वाचेल, नाही तर व्हिडिओ कसा खूप लांब होतो. हे बघा, अजिबात सालीमध्ये पण आंबा राहिलेला नाहीये. असंच आपण सगळे आंबे जे आहेत ना ते तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी हे सहा आंबे घेतलेले आहे. पूर्णपणे मस्तपैकी असं त्याचा गर पूर्ण निघून येतो, सालीला काही राहत नाही. आंब्याची कोळी पण अशी आपण हे करू शकतो. अगदी अगदी सोपी पद्धत आहे. कधी कधी लाईट जाते, भरपूर जण मिक्सरमध्ये पण करतात, तर कधी कधी लाईट जाते आणि आपल्याला आमरस खायची कधीतरी इच्छा होते आंब्याच्या सीझनमध्ये, त्यावेळी काय करावं, तर ही अशी एक छोटीशी टिप्स आहे आणि असं पण आपण करू शकतो. त्याने आपलं कसं छान होतो आमरस. हे बघा मस्तपैकी.
ही ट्रिक नक्की जरूर तुम्ही वापरून बघा. असंच मी या पद्धतीने ना सगळं करून घेते आंबे, ठीक आहे. तर हे बघा मी सगळे आंबे आहेत ना करून घेतलेले आहेत हे मस्तपैकी. हा बघा आपला आमरस दाटसर असा आमरस रेडी झालेला आहे. ह्या चमच्याच्या चमच्याच्या साहाय्याने हे असं काढून घ्यायचंय पूर्णपणे. काही जण काय करतात मिक्सरमध्ये पण होतो, मिक्सरमध्ये पण आपण करू शकतो, पण मिक्सरमध्ये केल्याने काय होतं माहितीये, त्याचा रंग जो आहे तो काळा पण पडतो आणि जी टेस्ट ओरिजिनल म्हणजे आपल्याला हवी असते ना ती पण तशी येत नाही. त्यासाठी ना ही टिप्स ना तुम्ही जरूर वापरून बघा. मस्त आमरस रेडी होतो. हा बघा छान झालेला आहे. कलर पण आपण बघू शकतो, बघा मस्त झालाय कलर पण बघा छान आलाय. आता आंबे आपले कसे आंबट आहेत, किती आंबट आहेत, किती गोड आहेत, त्यावर आपण साखर घालणार आहोत. यामध्ये आपण पिठी साखर पण घालू शकतो किंवा नॉर्मल साखर पण घालू शकतो. आता माझ्याकडे ही नॉर्मल म्हणजे साखर आपली आहे, ती थोडीशी बारीक आहे, ठीक आहे, त्यामुळे ना मी ही घालते. पिठी साखर पण घालू शकतो. ही मी आता घालते वन फोर्थ कप एवढी घालते, ठीक आहे. आणि त्यामध्ये आपण आमरस काळा पडू नये यासाठी काय करायचंय, दोन आईस क्यूब घालायचे आहेत, जेणेकरून आपल्या हे बघा दोनच टाकते मी आईस क्यूब, ठीक आहे. मस्तपैकी आपला आमरस रेडी होणार आहे. वेलची पूड टाकायची आहे थोडीशी, हवी असेल तर, काही काही जणांना आवडत नाही वेलची पूड. हे बघा दोन आईस क्यूब टाकले ना तर त्यामुळे काय होणार आहे, जो आपला आमरसचा रंग आहे ना तो तसे तसा राहणार आहे, काळा पडणार नाहीये. आमरस आता आपला ऑलरेडी म्हणजे ठीक आहे, तर दोन आईस क्यूब टाकल्यामुळे तो पातळ होणार नाही, कारण खूप जणांच्या कमेंट येतील की आईस क्यूब टाकल्यामुळे आमरस पातळ होणार का म्हणून, तर नाही होणार. जेवढा आपल्याला हवा तेवढा आपण करू शकतो. हे बघा मस्तपैकी असा झालेला आहे रेडी. यामध्ये जर हवा असेल तर आपल्याला तर वेलची आपण वेलची पूड घालू शकतो, थोडीशी मी घालणार आहे बस.
एकदम किंचितशी थोडीशी टाकली आहे मी. आणि साखर कशी ही बारीक होती एकदम, ठीक आहे, त्यामुळे मी हीच घेतली आहे. जर थोडी जाडी साखर असेल तर तुम-, तुम्ही ती मिक्सरमध्ये ग्राइंड करून ती घेऊ शकता, नाही तर पिठी साखर म्हणजे ती पण आपली घेऊ शकता, असेल जर अवेलेबल असेल पिठी साखर, नाहीतर मग साखर आपण ग्राइंड करून घ्या. मस्तपैकी झालेला आहे आपला आमरस रेडी.